होय श्याम्या, अरे सुगंधाबाई दिसत नाही रे आता तिथं.
तुला माहित नाही का?
काय माहिती काय असं, बरी होती आपल्याला चहा पाणी करायला कधी मध्ये गेल्यावर मस्त खाऊ घालायची भजे गुलाबजांबू.
अरे तिने दुकान टाकलंय.
कुठं?
मग ते लेडीज काय गारमेंट आणि काय इन्व्हेंटेशन ज्वेलरी का काय म्हणते ती.
हा खा.
हा भारी चाललंय दुकान तिचं.
मग आता आपलं बसायचं अवघडच झालं राव आता, आहे का नाही?
हा ना राव, तेवढं झालं राव, आपण मस्तपैकी जात होतो, बसत होतो, गप्पा मारित होतो.
हा
त्याचं काय आता नाही. मी काय म्हणतो, आता उलट चांगली सोय झाली ना.
काय कस काय?
इथं तरी दारात बसावं लागत होतं, तिथं दुकानात जाऊन बसायचं.
आलं मस्त खुर्ची आणली असते तिने बसायला.
मग जायचं का चल दुकानात जाऊ डायरेक्ट.
चल मग. हा मग सोडायचं काय अड्या बसायचं. श्याम्या बघ.
वा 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 सुगंधा, भारीच दुकान टाकलं बरं का तो.
श्याम्या, मी म्हणलो होतो ना त्यांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चाललाय म्हणून. ते रातची डोकं खाजायची आणि दिवसा डोकं खाजायच्या.
अरे वा झाले असत्यान.
नाही.
ओ शामराव, विचार असतात डोक्यात.
नाही हा हा
मी काय म्हणते ऐका ना, अहो मला त्यांचे सारखे फोन यायचे, तू घरी बसून लय बोर होते आणि मला करमत पण नसायचं.
हा
काय करणार आहे दिवसभर बाहेर बसून घरात झोपून. ते म्हणे काहीतरी कर. मग म्हटलं चला आपल्या गावात कटलरीचं दुकानच नाही, दुकान टाकलं, मस्त टाकलं ना.
हा म्हणलं हा मग
अरे लय भारी. आता तुला विचार कर नाही, टिकल्या बिकल्या म्हणजे मेहंद्या अरे सगळंच ना.
सोन्याच्या टिकल्यात का काय या?
अहो त्याला खडे असतात वरतून.
चमकी असती काही नको काढू. आणि साड्या साड्या बिकायला ठेवल्या काय?
हा
हा आता 2-3 आणल्या सध्या पुरत्या, अजून माल घेऊन या, ते आले का मग आणायला जाणार आहे आम्ही.
श्याम होय, भारीच झालं जे आले आता,
खरंच ना.
भारीच झाले.
आहे की नाही? म्हणजे तुला सांगतो ना, आपल्याला बी भारी झालं. तिथं कसं रे बसला का तिच्या दारात लोक कोणी पाहिजे.
आपण येत.
आता इथं कोणी पाहणार नाही का नाही, मस्त बस जायचं इथं आपलं येऊन.
हा ना, तू लावून आबा काय मग डोळा ठेवायची, बसून देत नव्हती आपल्याला.
हा
काय झालं?
कुठं बसायला?
तुला मदत करत जाऊ ना आम्ही इथं.
मी तर हा
अहो तुम्ही येडे बिडे का?
काय झालं?
तुमची काय गरज आहे मला इथं मदतीची?
दुकानात गरज नको का गिऱ्हाईक वाढ बिल्ड मग द्यायला लागत ना.
मग हा
काहीच नाही काहीच नाही. अहो हे महिलांचं सामान असतं इथं. या साड्या काय आता माणसं घालता का? तुमच्या हातून कुणी साड्या बघन का? आणि कटलरीचं दुकान आहे इथं, बाई असती, बाई येणाऱ्या असतात, मी बाई आहे त्याच्यामुळे त्यांना दाखवू शकते. तुम्ही काय दाखवणार? टिकली लावून दाखवणार आहे कशी दिसती?
आता मोठ्या मोठ्या दुकानामध्ये मी पाहिले ना, माणसं साड्या घालून दाखवतात असं.
मग हा
अहो पण तुम्हाला दोघांना इथं बघितलं ना गावातलं कुत्रं येणार नाही माझ्या दुकानामध्ये.
बघितलं का श्याम्या?
ए असं नसतंय, मग आम्ही येणार भाऊ इथं बसणार.
नाही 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 बिलकुल नाही.
आम्ही मित्र आहेत ना तुमच्या.
मग आम्हाला करमन का आता घरी?
हा जालू भाऊजी शांत बसा. शामराव निघा बरं तुम्ही घरी, का मग डोकं नका खाऊ माझं.
बघ बाईचा स्वभाव बदलला, दुकान टाकलं तरी.
अरे
अहो पण तुम्ही घरी आला, मी घरी असले का तेव्हा भेटायला यायचं, दुकानात नका येत जाऊ. लोक मला किती नाव ठेवतील. एक तर माझा नवरा इथं नाही, नवऱ्याला जर म्हणत नवरा म्हणून घरी माणसं येऊन बसायचे आणि दुकानात माणसंच घेऊन बसती का?
चल बघ बघू.
चल काय म्हणजे हाकलून देते काय दुकान?
जा निघा तुम्ही.
असं कुठं असतं काय?
अहो निघा हो तुम्ही, ऐका ना.
अरे
अहो तुम्ही निघा बरं शामराव.
अरे
डोक्याला ताण नाही तर.
बाईने कुशाला ढकलून दिलं राव.
चल बस.
नाही बस, इथं जायचंच नाही आपण.
हा काय होईन ते होईन, जाऊ दे मरू दे.
हा
एखादं चित्रपट मधलं गाणं येतं का तुला? marathi हिंदी काय मग रान साजरा मुकडा चंद्रवाणी फुल लाग राजा बघून हसतोय कसा न जीव माझा बोलला गे, राजा बघून हसतोय कसा न जीव माझा.
हा इथं ना एक लाजर साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग राजा मधून कसा गे जीव माझा फुल लाग.
ओ शामराव, जालू भाऊजी, तुम्हाला कळतं का हो?
काय
अहो
सुगंधा तू म्हणली ना आता दुकानात नाही यायचं, आम्ही बाहेर बसलो ना, आता काय प्रॉब्लेम आहे?
हा नाही आलो.
अहो शामराव ऐका ना, तुम्ही जर असे बाहेर बसले तर लेडीज येतील का हो तुमचा आवाज ऐकून इथं? आणि ते असे जोरजोरात गाणे म्हणताय काय लाजरान साजरा मुखडा आणि चंद्रवाणी फुलला. अहो तुम्हाला कळायला पाहिजे काही.
नाही नाही आम्हाला काय बोलत मग?
आम्हाला काय करायचं यायची, आम्ही आपल्या बाहेर बसलो, तू नाही म्हणली दुकानात नाही यायचं,
हा
ऐका ना
आम्ही बाहेर बसलो.
इथं रस्ता काय तुमचा आहे का? तुमच्या हद्द कुठवर आहे? तिथून पलीकड
हा
जालू भाऊजी, ती गावची जरी हद्द असली ना, माझ्यासाठी सांगते मी, इथं नका येऊ, घरी जाऊन बोलत जाऊ आपण.
हे गावच्या हद्द आहे.
अहो कुणीच येणार नाही हो, मला उपाशी राहावं लागेल, एवढा खर्च केला मी दुकानाला.
ए आम्हाला नक सांगू, आम्हाला नक सांगू काय, जा आम्ही रस्त्यावर, मी खाली बसन पण
आम्हाला काय करायचं मग, आम्ही दुकानात तुला गिऱ्हाईक बिल लागू नाही म्हणले तर जातो मग.
काय करा बाबा तुम्हाला आता, मला तेच कळत नाही.
जाणार नाही. मला काय, मी रस्त्यावर आहे.
अहो झालं म्हणजे खाली कुठं बसता? अहो त्या लोक कसे बघताय तिकडं.
मग वर बसतो.
हा इथे बघ.
बाई ग, आता काय सांगा, तुम्हाला कळत नाही का रे एकदा सांगितलेलं?
काय काय झालंय, काय झालंय पोरी?
हो अण्णा काही नाही, आम्ही इथं बसलो तर आम्हाला हाकलून दिली काय, गाव घेतलं काही नाही इकत.
हा हा इथं बसलो. हा मग
अहो अण्णा तुम्ही सांगा, माझं कटलरीचं दुकान आहे, इथं बाया दुकानात येतात, या असे मोठमोठे गाणे म्हणतायत marathi, इथं बाया येतील का हो दुकानात?
यांना कळत नाही ना, यांना दुसरी भाषा कळते, यांना रेट नाही, यांना काय झालं आणि त्यांच्या मायला फळ फळ लाल फटकाव त्याला, फळ पळा तिकडं.
अहो दोनदा सांगितलं. तुमच्या लाज वाटते का तुम्हाला काही?
तो सांगितलं ना मागच्या, अरे ते लेकरू
मारू नका अण्णा तुम्ही,
निघा वा, निघा इथून.
बिचारीनी कसं नवऱ्याने पैसे पाठवले, काय कळत का तुम्हाला? बाई माणसाचं काम आहे इथं, पुरुष माणूस बाहेर बाहेर तिकडं.
येत आहे.
मारू नका अण्णा तुम्ही,
अरे जा ना,
काय
मारू नका बरं का, मला सांगू आधी मी
जा चल रे, चले.
ए श्याम्या चल, ए श्याम्या
बघून घेईन मग अण्णा. माणूस वयस्कर आहे म्हणून
ओ जा.
चल,
एक नाटक करता काय तुम्ही?
अरे जाऊ दे चल.
मागे सांगितलं होतं
भाऊ म्हाताऱ्याला लय चाव आलाय,
त्यांना, कायला माफ करी सोडी दे यांना, धाबून साटकायचे चांगले धरून.
बरं झालं अण्णा तुम्ही आले चांगलं.
अरे त्यांना बॅग केले गाडवाला, कळत का इथं बाय माणसाचं दुकान, बाय माणसाचं गिराईक येणार, एवढे कळत लेकरू पोट भरते. अरे काय बाप बरं केलं तुला पाटले.
अजिबात सोडणार नाही जायला तुला सांगतो मी. हा तुम्ही कोणाला
सोडायचं नाही मी ना मग.
अरे काय बडबड चालली, कुठं चालले? कोणाला सोडणार नाही?
अहो हल्ला झाला आमच्यावर, लय वार केले त्यांनी, खपा खप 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 मारले नाकानी बी.
मग मरणाचं मारलंय.
कोणी
हा
अहो ती सुगंधा आणि ते अण्णांनी मानलेली पोरगी ती सुगंधा आणि अण्णांनी
हा
का म्हणून आणलं?
कमून आणलं मला सांगा. आता ते दुकान टाकलं, आम्हाला काय करायचं? आम्ही बाहेर बसलो होतो आपलं, लगेच आली बाहेर, म्हणली कसं काय तुम्ही माझ्या दुकानाच्या बाहेर बसता, असं हे तसं उठा इथून निघून जा.
हा हा,
तेवढंच अण्णा आला, अण्णाला बी सांगितलं हे मला त्रास देतात. आम्ही काय त्रास दिला काय याचं काय, मरणाचं मारलं ते अण्णाने बी मला उपरनं एवढं जोरात लागलं.
हा आम्ही काय काय
अरे मग काय जायचं तुम्ही तिकडं ते दुकान?
तुम्हाला सांगतो मला, अहो गेलोच नव्हतो, बसलो होतो 2 मिनिटं फक्त.
मग
चालता चालता माणूस बसत नाही का? खुशाल मारले.
आता मला सांगा, ही ग्रामपंचायतची जागा इथून आम्ही चालू बसणार आहेत का नाही दमल्यावर?
अरे मग काय लगेच पोलीस स्टेशनला चालले काय?
मग हा.
मी मेडिकल करून केस करणार. तुम्हाला सांगतो, वाचलो त्या सुगंधा बँड मारली माझ्या अवघड ठिकाणी लागता लागता वाचलो डेपुटी मी.
अयो
मग मी त्या अण्णा आणि
आणि कोणावर केस करता?
ना ना दोघावर बी.
सुगंधा दोघं बी केस करणार आहे.
अरे येडे झाले काय तुम्ही? गावातले माणसं आहेत आपल्या, केस करत असतात काय?
मग त्यांना कळत नाही का गावातले माणसं आहे म्हणून त्यांनी काय हाणावं आम्हाला.
बरं तुम्ही दोघं शांतता घ्या जरा. मी अण्णाला फोन करून विचारतो नेमकं खरं झालंय काय आणि खोटं काय.
हा. एवढूशे डोळे करून भावली आणि बघत होता अण्णाकडे, अण्णा मायाकडे असो.
आणि ती सुगंधा काम लावले कशी गोड बोलती.
मग
अरे थांबा ना जरा, मला बोलू द्या ना. हॅलो अण्णा, अहो हे काय श्यामान जाल्या म्हणते, काय तुम्ही हाणलं त्यांना? कम आणलं?
हाणलं म्हणजे हाणलं ते नाही.
आता ते तर म्हणते आम्ही लय हाणलंय आणि आम्ही तिथं बसलो होतो, ग्रामपंचायतीची जागा आहे, यांचं काय येतंय, काय झालं नेमकं? नेमकं झालं काय? हा बर, मग अच्छा तेवढं तुम्ही आले, बर मग काय आलं? हा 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 बर. काय कोण गेलं पोलीस स्टेशनला? सुगंधाताई कधी ते निघले बरोबर? काय केस करते म्हणले काय? कसला गुन्हा? विनयभंगाचा? विनयभंगाचा गुन्हा दाखल करणार सुगंधा या दोघावर, जालोर आणि श्यामवर? अरे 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 मग अहो ती विनयभंगाचा गुन्हा दाखल केला लय लांबवर जाते नी. बर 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 बर, एक थांबा तुम्ही, मी चर्चा करतो त्यांच्याशी आणि तुम्हाला फोन करतो. हा हा थांबा थांबा. काय रे?
काय?
अरे ती बाई ते गेली तुमच्यावर कोणी दाखल करायला विनयभंगाचा दोघावरती तालुका पोलीस
अयो
विनय भांगाचा.
स्टेशनला. हा तिने फोन करून सांगितलंय माय.
आम्ही
आम्ही कुठं काय केलंय?
आम्ही अंगाला हसवायला लावला, तिने मारलं एवढं तरी सुद्धा डेपुटी.
अरे पण आता महिलांची केस धरली जाते ना, तुमच्या आधी गेली ती, तिने फोनवर सांगितलंय माझ्यावर दोन तरुणांनी हल्ला केला आणि माझा विनयभंग केला, मी पोलीस स्टेशनला येते म्हणून मधल्या मार्गी गेली मी ती तुमच्या पुढं.
अहो डेपुटी खोटं बोलती सब.
हा
अण्णा म्हणले नाही का तुम्हाला? अण्णा येत होते ना.
अरे तुम्ही किती आराडे ना खोटं बोलते वगैरे, पोलीस ऐकणार नाहीत, महिलांच्या बाजू घेते, तुम्ही गेले आता.
अयो आधीच लय केस आहेत, तुम्ही फोन लावा ना पोलिसांना.
अरे आज इथले केस आहेत, मग तुम्हाला कळत नाही का?
आमच्या आता
मी काय सांगू?
पोलीस स्टेशनला सांगा तेवढं, आम्ही काही नाही केलं राव.
हा
येडाय काय पोलीस स्टेशनला मी सांगू म्हणजे मलाच धरते तुमची काहीतरी यांच्या दोघाला पोलीस दिसती तुम्हाला, दोन मला धरून येते, तुम्हाला नेते, मला नेते.
अहो डेपुटी पाया पडतो भाऊ तुमच्या, पण आज ना करू.
आपण
हे बघा माया पाया बिया पडू नका, जाते अण्णाला गाठा आणि अण्णालाच म्हणा की बा चुकला आमचं, तिला सांग किंवा तिला भेटा, जा जा पटकन माफी मागा त्याची, पळा.
अण्णा अण्णा
हा परत आम्ही असं करणार नाही, नाही दिलं नाही ते जन्मठेप होईन.
अण्णा
अण्णा
अण्णा वाचवा, अण्णा
अरे पाय झालं काय? उठा उठ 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 उठ.
अण्णा वाचवा आम्हाला.
हा काय?
वाचवा.
हा बाबा उठ. काय झालं काय?
आम्ही काय नाही केलं अण्णा.
हा
आम्ही कुठं काय तिच्या अंगाला हात तरी लावला का? आपलं उगाच मस्करीत बसलो तिथं बाहेर.
मग ते आम्ही सुगंधाबाईंनी केस केली ती सांगा ना त्यांना.
अरे झालं काय पण?
तिने विनय भंगाची केस करायला गेली पोलीस स्टेशनला.
हा मग
बर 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 बर.
हा ते उगा आम्हाला लय पोलीस मारते ना अण्णा, जन्मठेप होईन.
नको बाबा, इथून माग पोलिसांनी लय आमचे चेकले. नको अण्णा, मी पाय पडतो.
आम्ही परत
याच्या आम्याला न्याव द्या, याच्या आम्यात म्हणत होता.
आम्ही त्या सुगंधाबाईची ना माफी मागवतो आणि माफी मागायला बी जाणार नाही दुकानावर.
हा जाणार नाही, इथूनच माफी मागवतो.
हा
तुम्हाला कळाली तुमची चूक,
हा
अण्णा
तुम्ही शांत राहा, परत वाटा नाही जायचं ना.
नाही अण्णा,
नाही हो अण्णा, अण्णा खरंच नाही, अण्णा अण्णा खरंच नाही.
हा हा, पाय पाय नका पडू, पण पुन्हा त्या बाय माणसाच्या वाटा नाही जायचं, पुन्हा सुगंधाचं नाव नाही घ्यायचं.
नाही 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 अच्छा नाही हो, नावच घेत नाही.
मी तर जाणारच नाही भाऊ.
चालतंय, ठीक आहे ठीक आहे, जावा जावा. मी सांगतो, समजून सांगतो तिला, माग घ्यायला ते सांगतो, पुन्हा त्या गल्लीतून सुद्धा जायचं नाही.
सांगा बरं का अण्णा.
नाही नाही, पाठी मागून जाईन मी.
नाही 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 माफी मागू ना.
हा चला चला जावा, सांगतो मी, वाट जाऊ नका परत.
नाही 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 नाही.
चला सांगतो मी समजून.
चल झाले, चल भाऊ, तुला म्हणलो होतो येडं नको जाऊ, चल.
तुझा तुला मी.
गेले का लगरी? मी म्हणलं लय अवघड.
डेपुटी लय भारी काम केलं राव, डोकं चालवलं त्यांना चांगली अद्दल घडी, दोघं पाया पडत होते बाय.
हा
अरे म्हणलं अरे अरे, अरे, आता पुन्हा नाव नाही घ्यायचं.
अहो काय झालं, इकडून मला जाताना भेटले आणि मला म्हणले आम्ही केस करणार आहोत अण्णावर आणि सुगंधावर बरं का. मी म्हणलं झालंय काय?
ओ
मी म्हणलं 100% अण्णा आहेत, म्हणलं अण्णा चुकी नसणार आहे. म्हणून मी तुम्हाला फोन लावला आणि तुम्हाला सांगितलं, तुम्ही मला सांगितलं की असं झालंय, मग माझ्या लक्षात आलं चुकी यांचीच आहे, म्हणून मी ते फिरवलं की यांना केस जाय करायच्या आधी मी सुगंधा केस करायला गेली म्हणून सांगितलं.
बरं झालं. आणि मला एक मिनिट मी जरा म्हणलं अरे केस केस, हा पण मला कळालं, म्हणलं काहीतरी गेम आहे. जे धरले दोघ जण पाया पडत होते ना, परत म्हणलं या गलीतून जायचं ना त्या लेकराला.
नाही आता ते दुकानामध्ये जाणार नाही, त्याला शिक्षा झाली आता.
नाही नाही, भारी डोकं चालवलं त्याला, अशी शिक्षा पाहिजे होती दोघांना.
हा हा.